आज मला खूप आनंद होतो आहे स्वतःला, कारण मी जे काही तुमच्याशी बोलणार आहे हे खूप आवश्यक आहे. असं आपण वागलं पाहिजे बरं का. मग तुम्ही म्हणाल कशाबद्दल? मी मग तुम्ही आत्ताच बघितलं ना की मी अजी माझी मनस्कन्या, आम्ही गेलो होतो साडी खरेदीला. खरं तर तिला आज म्हणजे माझ्याकडे भरपूर काळ्या साड्या आहेत, तिनं त्यातलीच एक नेसायचं ठरवलं होतं. तिच्याकडे ऑलरेडी 2-3 आहेत, पण त्या तिच्या फंक्शनला नेसून झाल्या होत्या काळ्या साड्या. <coughs> मग जरासे चेंज म्हणून त्यांनी आत्ता जेवले ना, तिला ती माझी साडी एक नेसायची होती. मग मी म्हटलं सहज की म्हटलं अगं आज ना इतक्या सुंदर सुंदर साड्या लावलेल्या आहेत सगळ्या बाजारमध्ये आणि काळ्या साड्या अशा बाहेर सगळ्या लावलेल्या आहेत दुकानांच्या, जाऊया काय आपण बघायला? तर म्हटली हां जाऊया, आणि वाटलं तर विकतच घेऊया नवीन. ठीक आहे म्हटलं, तू एखाद दुसरी घे, मी एखाद दुसरी घेते. म्हणजे असंच असतं ना साड्यांचं, हे संसर्गजन्य रोगासारखंच असतं. मैत्रीण चालली आहे म्हटल्यावर तिच्यावर आपल्याला आवडली तर आपण पण घेणारच ना. तर मग अशी मानसिक तयारी आणि पर्सची तयारी करून आम्ही दोघीजणी गेलो. तुम्हाला सांगते 3 तास आम्ही हिंडत होतो, 3 तास. आणि प्रत्येक दुकानामध्ये आज आम्ही साड्या बघितल्या, आम्हाला कुठलाच पॅटर्न पसंतच पडला नाही. साडीचा कुठलाही पॅटर्न पसंत पडला नाही आणि काळ्या साड्यांमध्ये सगळा तोच तोचपणा. फक्त एकच वेगळी आम्हाला साडी वाटली, ती म्हणजे आता कॉपर म्हणजे रोज गोल्डचं कसं हे आलेलं आहे की नाही, लालसर रंगाचे आपली दागिने आलेले आहेत, तसंच कॉपरचं डिझाईन आलेलं आहे. मग म्हटलं की ठीक आहे, त्यात एखादी मिळाली तर बघूया. पण कमीत कमी आम्ही 7 ते 8 दुकानं आज 3 ते 3.5 तास हिंडलो, परंतु आमच्या आवडीच्या साड्या आम्हाला मिळाल्या नाहीत, पहिली गोष्ट. आणि दुसरी एक आज अनुभव आम्हाला अगदी सांगण्यासारखा आहे मला, आणि त्याच्यासाठी आजचा हा खरं व्हिडिओ केला मी. आपल्या ओळखीचं दुकानदार असतो, ओळखीचं दुकान असतं, आपण बऱ्याच वेळेला त्या दुकानात जात असतो. त्या ठिकाणी तोही खूप गेल्या गेल्या अगदी सण आहे म्हणून आपल्याशी खूप चांगलं बोलतो आणि मग आपण विचारतो की कितीला आहे साडी, मग तोही अशा काही बऱ्याच साऱ्या साड्या टाकतो आपल्यासमोर. खुश होऊन आपण त्यातली एखादी साडी उचलतो, बिल करायला आपण जाणार, तेवढ्यात आम्ही दोघीजणी होतो ना. तर असं एकीने जाऊ नका बरं का कधीही साडी खरेदी करायला, कारण की दोघीजणी पाहिजेच. तर मी म्हटलं की थांब जरा बघते मी. तर पदरामध्ये ती साडी जराशी डॅमेज झाली होती. मी म्हटलं ही साडी तू 1500ची साडी घ्यायला लागली आहेस आणि साडी डॅमेज झालेली आहे.
झालं, ही साडी कॅन्सल झाली. आणि एक साडी उचलली होती, त्याची किंमत होती 2550 रुपये साडी. आणि ती तिला खूप आवडली, माझ्या त्या मैत्रिणीला म्हणा किंवा मानसकन्येला म्हणा, खूप म्हणजे खूप आवडली. <clears throat> ती म्हणली मी ही साडी घेतेच. मग किती? 2550. मग मी तिला फक्त एवढंच म्हटलं, आपण एक 4 दुकानं बघून येऊया आणि मग ही साडी घेऊया. मग तो म्हटला 200 रुपये कमी द्या. ही पण लगेच खुश झाली, 200 रुपये लगेच कमी केले म्हणून. नेहमीचं दुकान बघा शेवटी. मी म्हटलं चल तर आपण साड्या तर बघू, जातानाच घेऊया म्हटलं, जाताना हीच घेऊया, पण आधी साड्या बघू. कारण की मी तशीच सेम साडी आणि एका दुकानात बघितली होती, त्यामुळे मला त्याची किंमत माहीत होती. <coughs> मी फक्त दुकानदाराला त्या म्हटलं की ह्याचीच किंमत जरा जास्त वाटते तुमच्याकडं. मी एका दुकानात, तो म्हटला नाही नाही पॅटर्न वेगळा आहे, कापड वेगळं आहे. काही कापड वेगळं नव्हतं, काही नव्हतं, काही नव्हतं बरं का. आपल्याला कसं आपण भुलतो. त्यांचं दुकान आहे, त्यांचं ते कामच आहे आपल्या गळ्यात साड्या मारणं, त्यांची विक्री व्हायला पाहिजे, पण आपल्याला कळायला पाहिजे आपण किती भुलायचं ते. आम्ही तिथून बाहेर पडलो. माझ्या त्या मानसकन्येचा काय मूड नव्हता बाहेर पडायचा, कारण तिला असं वाटलं की आपण त्या दुकानदाराला कसं दुखवायचं, कारण की गेले वर्षानुवर्षे ती तिथं साडी खरेदी करते, त्याला कसं दुखवायचं. मी म्हटलं येताना येऊया ना आपण, 4 साड्या बघूया, माझ्या बघूया, मला काय पाहिजेत त्या, आणि येताना येऊ आपण. कसं बसं तिला तिथून बाहेर काढलं. आणि तुम्हाला सांगते, इतकी दुकानं आम्ही हिंडलो, एकतर आवडीची साडी कुठंही मिळाली नाही, कुठे सूत चांगलं नाही, कुठं कापड चांगलं नाही, कुठं फारच ग्लॉसी, कुठं त्याचं डिझाईन चांगलं नाही. म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा असं झालं की मी साडी घ्यायला गेले आणि साडी न घेता बाहेर पडले. नाहीतर दरवेळेला मी एक साडी घ्यायला जाते आणि 5-6 साड्या घेऊन येते. बऱ्याच वेळेला मी साडी घ्यायलाच जात नाही, परंतु मी साड्या घेऊन येते, आवडतात मला. आज साड्या आवडल्याच नाही. मी म्हटलं नो साडी डे आहे आज. आणि तुम्हाला सांगते, आम्ही प्रत्येक ठिकाणी जी 2550ला आम्हाला साडी सांगितली होती ना, ती साडी प्रत्येक दुकानामध्ये होती, प्रत्येक. आणि प्रत्येकजण सांगायचं शेवटची उरली आहे हो, शेवटची एकच आहे पीस, शेवटची उरली आहे. सगळ्या दुकानांमध्ये हेच वाक्य, शेवटची उरली आहे, एकच पीस आहे, लास्ट पीस आहे, एकच आहे म्हणून तुम्हाला जरा स्वस्तात देतो. एकाने सांगितलं 800, एकाने सांगितली 1200, एकाने सांगितलं 650. मला त्याची किंमत आणि सुद्धा कमी एका दुकानात सांगितली होती. मी म्हटलं डिस्काउंट किती, डिस्काउंट किती, किती कमी करणार, किती कमी करणार, घेणार काय, होय घेणार. शेवटी त्या माणसाने मला सांगितलं की 560ला आम्ही ही साडी देतो. मी म्हटलं नाही, मला 450ला दिली तर मी ही साडी घेणार आहे. त्यानं काही दिली नाही, मी काही घेतली नाही, कारण मला माहिती आहे आणि 15 दिवसांनी त्या साडीची किंमत 350च होणार आहे.
कारण ह्या वेळेला तो म्हणला एकच दिवस काळ्या साड्या खपतात, इतर वेळेला काळ्या साड्या खपतच नाही. मी म्हटलं हा सगळा बराचसा जुनाच माल दिसतोय. होय म्हणला, साड्या खपत नाहीत काळ्या, आपल्याकडे खपत नाहीत. पुण्या बॉम्बेला काळ्या साडीचं फार क्रेज आहे, पण आपल्या ह्या एरियात म्हणला सगळेच दुकानदार म्हणले की काळी साडी फारशी खपत नाही. तर अशा पद्धतीने मग आम्ही त्या ठिकाणी मग मी तिला फक्त दाखवून दिलं की हे बघ तू साडी कशा पद्धतीने खरेदी कर. ती मला म्हणाली की म्हणली माझी मैत्रीण काय म्हणली ती, छे छे मी एवढ्या स्वस्तातल्या साड्या घेत नाही, मी छे छे एवढ्या स्वस्तातल्या साड्या घेत नाही. मी म्हटलं तू स्वस्तातल्या साड्या घेत नाहीस, पण ज्या साड्या असतात ना तुझ्या त्या स्वस्तातल्या असतात. तू जाऊन तिथं म्हणतेस मला एवढ्याच्या दाखवा तेवढ्याच्या दाखवा, आणि म्हणून ते दुकानदार तुला तेवढ्याच्या दाखवतात. मी तिला आज फक्त हे मला दाखवायचं होतं की ही अशी तू साडी खरेदी करतेस, कारण मला ती मिळायची नेहमी, कारण की एकतर ती आपली सबस्क्रायबर पण आहे, सगळे व्हिडिओ बघते, तुम्हाला एवढं कुठं स्वस्त मिळतं, तुम्हाला कुठे एवढं स्वस्त मिळतं, चल म्हटलं आज कुठे स्वस्त मिळतं दाखवते. सगळी दुकानं हिंडली सगळी. आज तुम्हाला एक सांगते की आज अक्षरशः मला तिला दाखवून द्यायचं होतं की कसं आपल्याला स्वस्तात वस्तू मिळतात. दुसरी गोष्ट, त्याचा जो भाव त्यांनी सांगितलेला असतो तो खराच नसतो. आपल्याला बार्गेनिंग करता येत नाही. आपल्याला असं वाटतं की त्या व्यक्तीला आपण दुखवायचं कसं. ओळखीचे दुकानदार असतात आपण, किंवा इतर वेळेला आपण एका गाव छोटी असतात, आपलं घरगुती रिलेशन असतात, कसं दुखवायचं असं आपल्याला वाटतं आणि आपण लाजे खातर चुकीचे पैसे त्यांना देऊन येतो किंवा महागात वस्तू घेऊन येतो. म्हणजे कमी किमतीची वस्तू आपण महागामध्ये घेऊन येतो. म्हणजे हा दुकानदाराचा टॅलेंट आहे किंवा टॅक्ट आहे की तो आपल्या गळ्यात मारतो, कारण की ते त्याचा बिझनेस आहे. आपण मूर्ख ठरतो. तर आज मी तिला म्हटल्यावरती, आणि एवढं झालं बरं का, सगळं झालं. आणि मग आणि एका दुकानात म्हटलं की चल ह्या दुकानात जाऊ. म्हटली आता कंटाळा आला, घरी जाऊया. म्हटलं जाऊया चल गं. म्हटलं नाहीतरी काय आता 3-3.5 तास झालेलेच आहेत, घरी जाऊन आता चहाच प्यायचा आहे. तर मग चला म्हटलं आपण आता त्या दुकानात जाऊ. कारण की जाता जाता तिथं डोळ्यात एक साडी भरली होती, एक पुतळा ठेवला होता आणि ती साडी डोळ्यात बघितली होती मी. चल बघूया म्हटलं. गेलो, ती साडी बघितली, बघता क्षणात ती साडी तिला आवडली. छानच आहे साडी, मस्तच आहे, कॉपर आहे. <coughs> आणि बाकीच्या ठिकाणी <coughs> त्याची 1800 वगैरे आम्हाला किंमत सांगितली होती. या ठिकाणी त्यानं आम्हाला इतक्या रिजनेबल रेटमध्ये ती साडी दिली की आम्ही 1500मध्ये 2 साड्या घेऊन आलो, तिच्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी नाही. त्यामध्ये सुद्धा एक गंमत सांगते की तिच्याकडे एक ऑनलाईन तिनं डिझायनर ब्लाऊज खरेदी केलं होतं. आपलं असं बऱ्याच वेळेला होतं, माझ्याकडेही असे डिझायनर ब्लाऊज बरेच पडलेले आहेत की त्याच्यावरती साड्याच नाही आहेत. ही अशी आपण विनाकारण खरेदी करतो, यासाठी मी आजचा हा व्हिडिओ केला. तुम्ही म्हणाल ह्या व्हिडिओला काय कंटेंटच नाही. का कंटेंट नाही? हे आपण वायफळ कशी खरेदी करतो. आपण कुठेतरी मॉलमध्ये गेलेलो असतो, मैत्रिणींच्या बरोबर गेलेलो असतो, एखादी गोष्ट आपल्याला सहज आवडून जाते आणि छान वाटते बघायला आणि आपण ती घेतो. तसं तिनं जवळजवळ 1000च्या वरचं असं ते ब्लाऊज रेडीमेड विकत घेतलेलं बरेच दिवस तिच्याकडे पडून होतं. आणि त्या ठिकाणी आम्ही गेलो, एक साधी साडी हो, 250-300 रुपयाची एक साडी तिथे अशी लावली होती, त्याच्यावर फुलपाखरं होती, मस्त होती. तर मी फक्त म्हटलं, अगं ते काळ्या साडीवरती फुलपाखरं मस्त दिसत आहेत, खरं बाहेर एक लावलेली आहे साडी, त्याच्यावर पांढऱ्यावर फुलपाखरं आहेत, ती काही छान दिसत नाहीत. तिनं ती साडी बघितली, म्हटली मला ही साडी पाहिजे. मला काय कळेना, ही एवढ्या महागातल्या साड्या घेणारी मुलगी एकदम एवढी साधी साडी कशी काय घ्यायला लागली. खरं तर इतकं मस्त एकदम सिफॉन आहे, सुंदर आहे साडी. तर म्हटलं कशी काय घ्यायला लागली असतं. ती म्हणली माझ्याकडे एक ब्लाऊज आहे, त्याच्यावर माझ्याकडे साडीच नाही आहे आणि ते ब्लाऊज जवळजवळ 1000पेक्षा जास्त किमतीचं आहे आणि ही साडी त्याच्यावर नक्की सूट होईल आणि म्हणून ही साडी घेते. एखाद दिवशी मी तुम्हाला ती साडी आणि ब्लाऊज घेईन, कारण माझं आणि तिचं माप सेम आहे, त्यामुळे मी ते घालूनसुद्धा दाखवेन तुम्हाला. खूप छान, म्हणजे नालासाठी घोडा म्हणतात तसा आजचा तो प्रकार झाला. पण तरी ॲटलिस्ट तिला तो आनंद झाला की आता तो ब्लाऊज जो आहे तो माझा आता वापरात येईल. अशा पद्धतीने आम्ही दोन साड्यांची मस्त खरेदी करून आलो. मी काहीही खरेदी केली नाही, कारण की माझ्या लक्षात आलं की माझ्याकडचं जे कलेक्शन आहे साड्यांचं ते खूप छान आहे आणि काळ्या साड्या ह्याच्यापुढं कुणाला द्यायच्या नाहीत, हे मात्र मी आज ठरवलं. कारण की काळ्या साड्या नाही मिळत चांगल्या बाहेर, काळ्या साड्यांमध्ये व्हरायटी नाही आहे. <clears throat> मी आत्तापर्यंत नाही तर असंच करायचे, एक काळी साडी घ्यायची, एक कुणाला तरी देऊन टाकायची. पण आता माझ्या लक्षात आलं की सिलेक्टेड साड्या काळ्या साड्या आहेत त्या वेगळ्याच बॅगमध्ये ठेवायच्या आणि त्या शक्यतो कुणाला द्यायच्या नाहीत, वापरल्या जात नाहीत म्हणून मग आपण त्या तशाच ठेवतो. पण त्या शक्यतो कुणाला देऊ नका काळ्या साड्या, कारण की मागच्या वर्षी मिळालेली साडी आत्ता मिळत नाही. कारण की मी बघितल्या माझ्याकडच्या ज्या काही साड्या आहेत त्या पद्धतीच्या साड्या आता तिथं नव्हत्याच, कुठेच नव्हत्या अख्ख्या गावात. तर अशा पद्धतीने ही साडीची खरेदी. मग तुम्ही म्हणाल आज खरेदीबद्दल नाही, खरेदी नाही आवडली साडी तरीसुद्धा आपल्याला एक मूड आलेला असतो म्हणून आपण न आवडलेली साडी घेऊन येतो. तसं अजिबात करू नका. नाही साडी आवडली 10 ठिकाणी हिंडा, त्या हिंडण्यातसुद्धा खूप मजा असते. बोर होतं काही वेळेला, मस्तपैकी तिथेच ज्यूस एखाद्या ज्यूस सेंटरला जायचं, ज्यूस घ्यायचा, आईस्क्रीम सेंटरला जायचं, आईस्क्रीम खायचं. मी नाही खाल्लं, तिने खाल्लं आज.
<clears throat> तर मला कारण थोडीशी थोडीशी ढास येते अजूनही. तर अशा पद्धतीने नाही, जर का एखाद्या गोष्टीला आपल्याला नाही आवडली तर अजिबात ती गोष्ट घेऊ नका, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. केवळ आपल्या खिशात पैसे आहेत, गेलो आहे आपण खरेदीला, मैत्रिणीला काय वाटेल, दुकानदाराला काय वाटेल असं समजून अजिबात खरेदी करून येऊ नका. इतके वर्ष माझंसुद्धा असं व्हायचं, बऱ्याच वेळेला व्हायचं की आवडलं आहे, छान आहे, घ्यावं. पण अलीकडे मला असं लक्षात आलेलं आहे की काय घ्यायचं आणि काय नाही हे अलीकडं मला कळायला लागलेलं आहे. पूर्वी मलाही ह्या गोष्टी कळत नव्हत्या. समोर दिसतात म्हणून छान किंवा समोरची व्यक्ती गोड बोलते म्हणून घ्यायचं असं मीही करत होते. पण अलीकडे अलीकडे ह्या गोष्टी माझ्या लक्षात यायला लागल्यात आणि मला असं वाटलं की हे मी तुमच्याशी शेअर केलं पाहिजे. कारण की शेवटी हे बघा की आपण आनंदी असलो तर आपलं घर आनंदी असणार. एखादी न आवडलेली वस्तू आपल्या घरामध्ये आली तर तिच्यात वाया गेलेले पैसे लक्षात येतात आणि ती पडून राहते ती वस्तू, आणि मग त्यामुळे आपल्याला त्याचा मानसिक त्रास होत असतो, आपण चिडचिड करायला लागतो. आणि अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि तुमचेही असे काही अनुभव असतील तर जरूर तुम्ही अनुभव शेअर करू शकता. धन्यवाद.